नमस्कार माझ्या भावांनो, vlogger rahulya channel मध्ये तुमच्या सर्वांचे स्वागत आहे. आता आज आपण जात आहोत तोरणा किल्ल्यावरती. आज तोरणा किल्ला एक्सप्लोअर करणार आहोत. तर तुम्ही जातानाचा नजारा बघू शकता. किल्ल्यावर जाते वेळेस एक तुम्हाला वेल्हा तालुका लागेल. वेल्हा तालुका क्रॉस करून आपण डायरेक्ट किल्ल्यावरती जाऊ शकतो. वेल्हा तालुकापासून किल्ला अगदी जवळ आहे. मला जर ट्रॅकिंगची सवय असेल भावांनो, आवड असेल तर तुम्ही तोरणा किल्ल्याला एकदा भेट द्या. पावसाळ्यात तर लय मजा येते. पावसाळ्यात कुठलंही ट्रॅकिंग करायला मजा येते. बरोबर आपण किल्ल्याच्या बुडाला आलो आहोत, एकदम पार्किंगला. आपली गाडी इथं पार्क केलेली आहे माझ्या भावांनो. आता इथून आपल्याला ट्रॅक करत वरती जायचं आहे. हे पार्किंगचं क्षेत्र आहे. ओके, आणि आता इथून वरती ट्रॅक करत जायचे. बघा कसा आहे तोरणा.
गाडी लावून चालू आहे भावांनो आम्ही वरती. आता तुम्ही पाहू शकता किती थंडी आहे काय नाही.
इथूनच आपल्याला चालत वरती किल्ल्याला जायचं आहे. किल्ला बघू शकता तुम्ही. रस्ता एकदम स्लिपर स्लिपर आहे. पावसाळा जर आला तर खूप त्रास होईल. चाललोय तोरणा किल्ल्यावर. चला. हा किल्ला चार हजार सहाशे सहा फूट किल्ल्याची उंची. आत्ताच आपण पार्किंग मध्ये गाडी लावून वरती आलोत. मग किल्ल्याचा असे दोन टप्पे आहेत. एक टप्पा आपला पार झाला, दुसरा टप्पा हा आता चालू होतोय. दुसऱ्या टप्प्याची चढाई अशी आहे, डायरेक्ट चढाई आहे, चढ आहे. त्यासाठी येते वेळेसच तुम्ही ग्रीपचे बूट घेऊन या आणि शक्यतो पावसाळ्यापेक्षा हिवाळ्यात ट्रॅकिंगला या. हिवाळ्यात खूप छान आहे. आपण चढू दुसरा टप्पा म्हणा.
चला
तर चला आता चढू दुसरा टप्पा बघू. सोळाशे सत्तेचाळीस पासून छत्रपती शिवाजी महाराजांनी स्वराज्याचे तोरण बांधायला चालू केले. त्याच्यातलं पहिला किल्ला म्हणजे प्रचंडगड, यालाच तोरणा किल्ला म्हणून जाहीर केले. आणि हे बघू शकता, अप्रतिम अप्रतिम नजारा. हे मध्ये डोंगर, मला असं वाटू असं वाटत होतं डोंगर चढते वेळेस की या डोंगराच्या पलीकडे काय नाही, पण या डोंगराच्या पलीकडे सुद्धा किती अतिशय खोल दरी आहे. दरीच्या खाली डॅम आहे, तिथे मी बघू शकता पाणी साचले, फुल टू पाणी. आणि त्या पाण्यामुळे सगळीकडे धुकं धुकं. तिथून खरे किल्ल्याची सुरुवात झाली आहे, सुरुवात झाली आहे.
सुरुवात.
याला धक्का सुद्धा द्यायला येणार नाही अशा पद्धतीनं दरवाजा बांधलेला आहे. आणि सोळाव्या दशकापासूनचा हा दरवाजा तुम्ही बघू शकता किती मोठा दरवाजा आहे. उघड. हे बघू शकता वाघ दरवाजा, हे वरतून असं दिसतं.
किल्ल्यावरती आलो आहोत. किल्ल्यावरती येते वेळेस आपण सुरुवात इथून केली होती. सहा नंबर, सहा नंबरचा म्हणजे वाघ दरवाजा. वाघ दरवाजावरून आलो, त्या ह्याच्यामध्ये बुधला माची, बुधला माची म्हणजे तुम्ही तिथं बघितलाच मोठा दरवाजा होता आणि माचीसारखं गोल घुमट व्यवस्थित एकदम. तिथून आपण वरती आलो आहोत आणि इकडे आता सगळं तुम्हाला एक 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 दाखवत आहे स्पॉट. इथनं झालं की मग आपण जाणार आहोत कोकण दरवाजा, वेदनी दरवाजा, झुंजार माची, मेघाई देवी मंदिर. वाघ दरवाजातून आपण वरती आलोय आणि तोरणेश्वर महादेव मंदिर, तोरणाजाई मंदिर, लकडखाना आणि पाण्याच्या टाक्या. त्यावेळेस पाणी वरती कसं येत असेल हाही मोठा प्रश्न. पण मला असं वाटतंय पण पावसामध्ये जे पाणी साचत असेल त्याचाच उपयोग करत असतील. तर तुम्हाला मी दाखवतो एक एक. तर आपण बघूया टाक्या आता. हे पाण्याची खोकट टाकी, यामध्ये हजारो लिटर पाणी साचतंय. आत्ताच आपण पाण्याची टाकी बघितली, त्यानंतर आपण आलो मेघाई देवीचं मंदिर. मेघाई देवी माता यांचं मंदिर आहे आणि मंदिराच्या बाजूला छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा सुद्धा आहे आणि त्यांचं मंदिर सुद्धा आहे. या किल्ल्याची जी तटबंदी आहे ती तटबंदी तुम्ही बघू शकता की ती अगदी कोसळली आहे आणि त्याचं काम ते चालू आहे. ते खालून माल कसे वरती येते ते बघू शकता तुम्ही क्रेनद्वारे. हे क्रेन आहे, हे इकडं क्रेन ऑपरेटर तुम्ही बघू शकता, त्याची मशीन पण आहे इथं. यामध्ये माल येतो वरती. हे पोते वगैरे बघा तुम्ही, जुनखड्याचे पोते येते. तर मित्रांनो, तोरणा किल्ल्यावरतील सगळ्यात फेमस आणि सगळ्या लोकांना आवडेल असा पॉइंट झुंजार माची, ते हा पॉइंट आहे, तुम्ही बघू शकता झुंजार माची. आणि हे अगदी वाघ दरवाजातनं वरती आल्या आल्या लेफ्ट साईडला आणि महादेव मंदिर मारजाई माता यांच्या अपोजिट साईडला झुंजार माची हे पॉइंट आहे. आणि झुंजार माची तिकडे जाण्यासाठी एक बारीक शिडी लावलेली आहे, ती शिडी पण तुम्ही बघू शकता. हे आहे मंदिर, महादेव मंदिर. आणि इकडल्या साईडला झेंडा, झेंड्याच्या बाजूला एक बारीक शिडी आहे, तिथनं तुम्ही खाली इकडं झुंजार माचीकडे जाऊ शकता. तर माझ्या मित्रांनो, वाघ दरवाजातून आपण वरती आलोय आणि अगदी त्याच्या अपोजिट साईडला म्हणजे कोकण दरवाजा. हा कोकण दरवाजा आहे. इथून इकडे पुढे बघताल तर इकडे कोकण दिसून येईल तुम्हाला. खरं तर व्हिडिओ खूप मोठा होईल म्हणून आम्ही शॉर्ट दाखवायचा प्रयत्न केला आहे यामध्येच. तर शेवटचा कोकण दरवाजा बघून आम्ही ट्रॅकिंगचा शेवट केला आणि तेथूनच नंतर जसं वरती चाललो होतो वाघ दरवाजातनं तेथूनच खाली वापस आम्ही उतरलो. उतरल्यानंतर ब्रेकफास्ट वगैरे केला. मग तुम्हाला जर व्हिडिओ आवडलाच असेल तर लाईक, कमेंट, शेअर करायला विसरू नका आणि प्लीज करून सबस्क्राईब करा. आणि तुमचाच blogger rahulya. कुठला ट्रॅकिंगचा पॉईंट वगैरे असेल किंवा व्हिडिओ शूट करायचा असेल तर तुम्ही मला कॉन्टॅक्ट करू शकता.
I need me to be whole again.